नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 28/2/2024 रोजी फाटी देसाई येथे एक बिंजोडची प्रेक्षणीय लढत जमलेली आहे बघा. मित्रांनो, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत उद्या होणार आहे बघा. जान्हवी शक्ती गायकवाड आणि शाहीर बाबा ग्रुप ओवले यांचा ओव्हरटेक किंग सोन्या वर्सेस आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा पब्लिक किंग मथुर अशी ही शर्यत एक एक बैल सांगून जमलेली आहे. तर.